भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, तृतीय खंड, भाग दुसरा. भगवान बुद्धांच्या धम्मासंबंधी विविध मते. 1. इतर लोक त्यांच्या धम्मास कशा प्रकारे समजले? भगवान बुद्धांची खरी शिकवण कोणती? त्या प्रश्नासंबंधी त्यांच्या कोणत्याही दोन अनुयायात किंवा बौद्ध धम्माच्या अभ्यासकात एकमत नाही. काहींच्या मते समाधी हा त्यांच्या शिकवणीचा मुख्य गाभा होय. काहींच्या मते विपश्यना हीच महत्वाची आहे. काहींच्या मते बौद्ध धम्म म्हणजे केवळ काही दीक्षित लोकांचाच धर्म होय. इतरांच्या मते तो सर्वांच्या करिता सांगितलेला धम्म आहे. काहींच्या मते ती एक वृक्ष दर्शन पद्धती आहे. काहींच्या मते तो केवळ गूढवाद आहे. काहींच्या मते ते एक ऐहिक जीवनापासून स्वार्थी पलायन आहे. काहींच्या मते हृदयातील सर्व लहान मोठ्या भावनांचा विरोध करून त्यांना पुरण्याचे शास्त्र आहे. बौद्ध धम्मासंबंधीच्या भिन्न मतांचा आणखी पुष्कळच संग्रह करता येईल. ही मतभिन्नता आश्चर्यकारक आहे. यापैकी काही मते एकांगी विचारवंतांची आहे. असे लोक म्हणजे ज्यांना बौद्ध धम्माचे सार समाधी, विपश्यना किंवा ते काही दीक्षित लोकांसाठी असल्याचा वाटतो ते लोक होत. दुसरी मते प्राचीन भारतीय इतिहासांच्या अभ्यासकांनी बौद्ध धम्मासंबंधी जे लिहिले त्या बहुसंख्य लेखकांच्या लेखनाचा परिणाम होय. या लेखकांचा बौद्ध धम्म हा मूळ अभ्यासाचा विषय नव्हता. त्यांचा या विषयाचा अभ्यास केवळ आकस्मिक आणि नैमित्तिक स्वरूपाचा होता. त्यांच्यापैकी कोणीही बौद्ध धम्माचे अभ्यासक नव्हते. धम्माचा उद्गम आणि विकास यांचा विचार करणारे जे मानवशास्त्र त्याचेही ते अभ्यासक नव्हते. प्रश्न असा उद्भवतो की भगवान बुद्धांना काही सामाजिक संदेश सांगावयाचा नव्हता काय? या प्रश्नाचे उत्तर देण्याचा आग्रह धरला तर बौद्ध धम्माचे विद्यार्थी दोन दोन मुद्द्यांचा हवाला देतात. ते म्हणतात, भगवान बुद्धांनी अहिंसेची शिकवण दिली, भगवान बुद्धांनी शांतीची शिकवण दिली. त्यांना जर आणखी असा प्रश्न केला की भगवान बुद्धांनी त्याशिवाय इतर काही सामाजिक संदेश दिला काय? भगवान बुद्धांनी न्यायाची शिकवण दिली काय? भगवान बुद्धांनी मैत्रीची शिकवण दिली काय? भगवान बुद्धांनी स्वातंत्र्याची शिकवण दिली काय? भगवान बुद्धांनी समतेची शिकवण दिली काय? भगवान बुद्धांनी बंधुतेची शिकवण दिली काय? भगवान बुद्ध कार्ल मार्क्सला उत्तर देऊ शकतात काय? बौद्ध धर्माची चर्चा करताना हे प्रश्न प्रायः विचारलेच जात नाहीत. माझे असे उत्तर आहे की भगवान बुद्धांना एक सामाजिक संदेश द्यावयाचा होता. ते वरील सर्व प्रश्नांची उत्तरे देतात, परंतु ही सर्व उत्तरे आधुनिक लेखकांनी आपल्या लेखनात अगदी गाळून टाकलेली आहेत. 2. भगवान बुद्धांनी स्वतः केलेले वर्गीकरण.
भगवान बुद्धांनी आपल्या धम्माचे एक वेगळेच वर्गीकरण केलेले आहे. पहिल्या वर्गाला त्यांनी धम्म ही संज्ञा दिली. त्यांनी एक नव्या वर्गाची निर्मिती केली ज्याला धर्म या शब्दामध्येच अंतर्भूत केले जाते, परंतु जो वास्तवात अधर्म आहे, म्हणजेच अधम्म. त्यांनी तिसऱ्याही एका वर्गाची निर्मिती केली आणि त्याला सद्धम्म अशी संज्ञा दिली. हा तिसरा वर्ग म्हणजे धम्माच्या तत्वज्ञानाचे दुसरे नाव. भगवान बुद्धांचा धम्म समजण्यासाठी धम्म, अधम्म आणि सद्धम्म ह्या तीनही वर्गाची ओळख करून घेतली पाहिजे. भाग तिसरा, धम्म म्हणजे काय? 1. जीवन सुचिता राखणे म्हणजे धम्म होय. भिक्खूंनो, जीवन सुचितेचे तीन प्रकार आहे. सुचिता म्हणजे पवित्रता. देह सुचिता म्हणजे काय? जो माणूस हिंसा, चोरी आणि मिथ्याचार यांच्यापासून विरत होतो याची देहसुचिता म्हणतात. वाकसुचिता म्हणजे काय? वाकसुचिता म्हणजे असत्य भाषणापासून विरत होणे. आणि मनसुचिता म्हणजे काय? मनसुचितेत भिक्षूला कामवासना झाल्यास कळते की आपल्यामध्ये वैषयिक कामवासना उत्पन्न झाली आहे आणि जर तशी उत्पन्न झाली नसेल तर तेही त्याला कळते. त्याप्रमाणेच आता उत्पन्न न झालेली कामवासना कशी उत्पन्न होते आणि तशी उत्पन्न झाल्यावर तिचा त्याग कसा करता येतो आणि कोणत्या प्रकारे ती अशी पुढे कधीही उत्पन्न होणार नाही हे सर्व त्याला कळते. त्याच्या ठिकाणी द्वेष उत्पन्न झाल्यास त्याला कळते. त्याचप्रमाणे द्वेषाचा उद्भव, त्याचा त्याग आणि भविष्यात द्वेष कसा उत्पन्न होणार नाही हे सर्व त्याला कळते. त्याच्या ठिकाणी आळस, तंद्रा, उद्धटपणा, शंका, गोंधळ उत्पन्न झाल्यास त्याची त्याला जाणीव होते. त्याप्रमाणेच या सर्व मानसिक दुस्थितीचा उद्गम कसा होतो, त्याचा त्याग कसा करता येतो आणि तद्विरहित चित्तस्थिती कशी साधायची असते यांचे ज्ञान असणे म्हणजेच मानसिक सुचिता. जो काया वाचा मने पवित्र आहे, जो निष्पाप, स्वच्छ आणि पावित्र्ययुक्त आहे त्याला लोक निष्कलंक म्हणतात. भिक्खूंनो, सुचितेचे तीन प्रकार आहेत, कायेची, वाचेची आणि मनाची सुचिता. कायेची सुचिता म्हणजे काय? काया सुचितेत मनुष्य हिंसा, चोरी, काममिथ्याचार यापासून परावृत्त होतो, याला काया सुचिता म्हणतात. वाक्यसुचिता म्हणजे काय? वाकसुचितेत मनुष्य असत्य आणि व्यर्थ बडबड यांच्यापासून दूर राहतो, त्याला वाकसुचिता म्हणतात. मनसुचिता म्हणजे काय? मनसुचितेत मनुष्य लोभ आणि ईर्ष्या यापासून परावृत्त होऊन सम्यक दृष्टी धारण करतो, याला मनसुचिता म्हणतात. सुचितेचे हे असे तीन प्रकार आहेत. भिक्खूंनो, पाच प्रकारच्या दुर्बलता आहेत, त्या साधनेला बाधक ठरतात. त्या कोणत्या? जीवहिंसा, चोरी, काममिथ्याचार, असत्य भाषण, आळस वाढविणाऱ्या मद्याचे सेवन. ह्या पाच दुर्बलता साधनेतील अपयशाची पाच कारणे आहे. साधनेतील ह्या पाच बाधा दूर झाल्यावर चार प्रकारच्या सावधानतेचा मनात उद्भव होईल असे वागले पाहिजे.
एक भिक्षू कायेच्या विषयी कायानुपस्सना करीत विहार करतो, प्रयत्नपूर्वक ज्ञानवान होतो, जागरूकतेने इहलोकात विद्यमान लोभ आणि द्वेष यांची जाणीव ठेवून त्यांच्यावर नियंत्रण ठेवून कायानुपश्यना करीत तो जीवन व्यतीत करतो. वेदनांना त्या केवळ वेदना आहेत असे मानून जीवन व्यतीत करतो. चित्त हे चित्त आहे असे मानून जीवन व्यतीत करतो. चित्तात उत्पन्न होणारे विचार ते केवळ चित्तधर्म आहेत असे मानून प्रयत्नपूर्वक जागरूकतेने आणि स्वाधीन चित्ताने सर्वसामान्य लोभ आणि असंतोष यांच्यावर नियंत्रण ठेवतो. जेव्हा साधनेतील या 5 दुर्बलता दूर होतात तेव्हा 4 प्रकारच्या सावधानतेचा उदय होतो. भिक्खूंनो, घात किंवा अपयश 3 प्रकारचे आहेत: शीलघात, चित्तघात आणि दृष्टीघात. शीलघात म्हणजे काय? कोणी जीवहत्या करतो, चोरी करतो, कामभोगासंबंधी मिथ्याचार करतो, असत्य भाषण करतो, निंदा करतो, कटू भाषण करतो, व्यर्थ बडबड करतो, हे सर्व शीलघातात अंतर्भूत होतात. चित्तघात कशाला म्हणतात? कोणी लोभी असतो आणि दुष्टपणा व द्वेष करतो, हे चित्तघात होय. दृष्टीघात कशाला म्हणतात? कोणी विकृत दृष्टिकोन, चुकीचा दृष्टिकोन स्वीकारतो तो असा की दान देण्यात, त्याग करण्यात, परित्याग यामध्ये काहीच पुण्य नाही, सदाचार आणि दुराचार यांचे काहीही फळ होत नाही की त्यांचे परिणामही घडत नाहीत, इहलोक नाही की परलोक नाही, आई नाही की बाप नाही आणि प्राणी स्व उत्पन्नही नाही. या जगामध्ये ज्यांनी अनुच्च शिखर गाठले आहे, पूर्णतः मिळवली आहे, ज्यांना आपल्या आंतरिक शक्तीने या ऐहिक जगापलीकडच्या जगाचा साक्षात्कार झाला आहे आणि जे त्या पलीकडच्या जगाच्या अस्तित्वाची घोषणा करू शकतात असे श्रमण आणि ब्राह्मण या जगात नाहीत असे जे समजतात त्या लोकांना हे भिक्खू हो दृष्टिघात झाला असे समजावे. भिक्खूंनो, शीलघात, चित्तघात आणि दृष्टिघात या 3 घातांमुळे प्राण्याला मरणानंतर दुर्गती प्राप्त होते. असे हे 3 घात आहेत. भिक्खूंनो, लाभ 3 प्रकारचे असतात, ते म्हणजे शीललाभ, चित्तलाभ आणि दृष्टीलाभ. शीललाभ म्हणजे काय? हिंसा, चोरी, मिथ्याचार, असत्य भाषण, निंदा, कटू भाषण, व्यर्थ बडबड यांच्यापासून परावृत्त होणे म्हणजे शीललाभ होय. चित्तलाभ म्हणजे काय? कोणी लोभी नसतो तो आणि तो दुष्टपणापासून दूर राहतो म्हणजे हा त्याचा चित्तलाभ होय. दृष्टीलाभ म्हणजे काय? जो अशा तऱ्हेची मिथ्यादृष्टी ठेवीत नाही की दान, त्याग, परित्याग यामध्ये काही पुण्य नाही, सदाचार आणि दुराचार यांची फळे आणि परिणाम भोगावे लागत नाही, इहलोक आणि परलोक नाही, आई बाप आणि स्व उत्पन्न प्राणी नाहीत, ज्यांना या जगापलीकडील दुसऱ्या जगाचा साक्षात्कार झाला आहे आणि जे तशी त्याची घोषणा करू शकतात असे श्रमण आणि ब्राह्मण नाहीत, अशी मिथ्यादृष्टीची दृढ समजूत न ठेवणे म्हणजे दृष्टीलाभ. भिक्खूंनो, या समजुतीला दृष्टीलाभ म्हणतात. या 3 लाभामुळेच प्राण्याला शरीरनाशानंतर दैववान स्वर्गीय सुगती लाभते. भिक्खूंनो, हे असे 3 लाभ आहेत.
2. जीवनात पूर्णता साधणे म्हणजे धम्म होय. भिक्खूंनो, 3 प्रकारच्या पूर्णता असतात: कायिक पूर्णता, वाचिक पूर्णता आणि मानसिक पूर्णता. मानसिक पूर्णता कशी असते? तृष्णा म्हणजे मनातील वाईट विचार पूर्णतः नष्ट होऊन, चित्तमळ पूर्णतः नष्ट होऊन ह्या जीवनात संपूर्ण चित्त विमुक्तीचा अनुभव घेणे. प्रज्ञेने आसवांपासून म्हणजे तृष्णेपासून विमुक्ती मिळवून त्याच अवस्थेत राहून सतत सद्वर्तन करणे ह्यास मानसिक पूर्णता म्हणतात. अशा या 3 पूर्णता आहेत. आणखी इतर पारमिता आहेत आणि भगवान बुद्धांनी त्या भंते सुभूतीला सांगितल्या. सुभूती, बोधिसत्वाची दान पारमिता कशी असते? तथागत, बोधिसत्व चित्ताच्या अवस्थांची जाणीव ठेवून अंतर्बाह्य वस्तूचे दान करतो. अंतर्वस्तूचे दान म्हणजे करुणा, प्रेम, दया यांचे दान आणि त्या सर्व प्राणीमात्रांना दिल्यावर बोधीला त्या अर्पण करतो. दुसऱ्यांनाही तो तसे करण्याची प्रेरणा देतो. कुठल्याही वस्तूबद्दल त्याच्या मनात आसक्ती नसते. सुभूती, बोधिसत्वाची शील पारमिता कशी असते? तथागत, या पारमितेत तो स्वतः सदाचाराची 10 पथ्ये पाळीत असतो आणि इतरांना तसे करण्याची प्रेरणा देतो. सुभूती, बोधिसत्वाची शांती पारमिता कशी असते? तथागत, या पारमितेत तो स्वतः क्षमाशील होऊन इतरांना तसे होण्याची प्रेरणा देतो. सुभूती, बोधिसत्वाची वीर्य पारमिता कशी असते? तथागत, या पारमितेत तो पाचही पारमितेच्या परिपूर्तीत अखंडपणे मग्न राहतो आणि इतरांनाही तसेच करण्याची प्रेरणा देतो. सुभूती, बोधिसत्वाची समाधी ही पारमिता कशी असते? तथागत, या पारमितेत कौशल्याने तो ध्यान साधना करतो, तथापि तो तत्संबंधित रूपलोकात परत जन्म घेत नाही आणि इतरांनाही तो तसेच करण्याची प्रेरणा देतो. सुभूती, बोधिसत्वाची प्रज्ञा पारमिता कशी असते? तथागत, या पारमितेत तो कोणत्याही एका धर्मात मग्न न राहता सर्व धर्माच्या अभिजात स्वरूपाचे चिंतन करीत असतो आणि तसे करण्यास इतरांना प्रेरणा देतो. अशा पारमिता अंगी बाणविणे यालाच धम्माचे परिशीलन करणे असे म्हणतात.